तर भावांनो, तुमचं स्वागत आहे Dishank Vlogs मध्ये. तर भावाला सकाळी वाजलेत आता पाच. तर आता आम्ही चाललोय, दुसरा दिवस आहे पालखीचा, एकविरा आईच्या पालखीचा दुसरा दिवस आहे. तर आम्ही जरा आता फ्रेश बीच झालो मस्त, तर चहा वगैरे पिऊया. मग अजून काय, आपला पहिला झेंडा गेला पुढे, अजून पालखी नाही गेले, पालखी आहे तर तुम्हाला दाखवतो. जरा चहा वगैरे नाश्ता करतो. तर आम्ही जरा बसलो भावांनो, आता पुढे पालखी गेले, चहा पितोय जरा. खूप चालायचं आज, पन्नास किलोमीटर चालायचं आहे ना? किती किलोमीटर चाललं?
पन्नास.
तर भावांनो, एक आम्हाला पालखी भेटले, आता ती चालले पुण्याला, जेजुरी. ते बघा. जरा आम्ही थांबलोय इकडे, चहा वगैरे पितोय. आपली पालखी आणि हा आमचा हसमुख आणि हा आमचा नोबिता, हा आमचा हा बघा. तर भावांना, आम्ही पहिल्या झेंड्याला आहे, आता पळवतोय पहिला झेंडा. आपल्या आपल्या भावासोबत, आपण भावासोबत चालतोय आणि व्ह्यू पण खूप भारी आहे समोर बघा, जाम भारी वाटतंय. आणि आपली पालखी पण समोरच आहे आणि एक जय मल्हारची पालखी चालली बघा, आणि आपला मधला झेंडा बघा. चला आता जरा मी व्हिडिओ काढतो, रील बनवतोय, तर जरा नंतर भेटतो तुम्हाला, दाखवतोच मी व्हिडिओ मध्ये. चला टाटा. नवसाला पावली, हाकेला धावली, ती म्हणजे माझी एकविरा माऊली. बोला आई माऊलीचा. काय भाई अरे, नाश्ता करताना गाणं लावतो.
तर भाव तर भावांनो, आता आम्ही हे बघा इकडे आलोय. नाश्त्याचा हॉल आमच्या बाजूलाच आहे, हे पोलीस चौकी आहे. हे बघा, नाश्त्याच्या हॉलला पोचलो. आमचा टेम्पो भेटतो, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये. आमचे अध्यक्ष आहे बघा, हा आमचा भाऊ. हो.
किसको देखना तेरे को?
या नाश्ता करायला.
आना इधर आना.
भावांनो, आता निघालो आम्ही, नाश्ता करू. नाश्ता बिष्टा केला, आता दुपारच्या हॉलला चाललोय जरा. आता आम्ही पुढे जाऊन थोडा बसणार आहे. तिकडे जरा बसलो नाही, थोडं चाललोच पाहिजे, नाही तर थोडं बसलो तर बसलो तर मग कंटाळा येतो चालायला. तर आम्ही थोडं चालतो वगैरे. आणि आमच्यासोबत बघा सागर दादा आहे बघा, हसतोय तो मला. हे बघा, मस्त झोपलोय गवतामध्ये, किती छान वाटतंय. मागच्या झेंडा आलाय आणि जरा आता आम्ही आराम करतोय बघा. हे बघा, आता आम्ही आराम करतो आणि ही बघा आमची पालखी. आता आम्ही निघतोय, पालखी पण आता घेऊन चाललोय. चला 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 लवकर, आपल्या सोबतच चला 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 लवकर चला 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 लवकर चला. तर भावांनो, वाजले दहा आजी एकविरा. आता आम्ही जरा थोडा थांबलोय, पालखी थांबले, जरा रेस्ट घेतोय, आता बसतो, आराम करतो थोडा, जरा आराम बिराम करूया मस्त. थांबा.
चला मग निघू थोड्या टायमानी, जरा आराम करू. तर भावांनो आता आम्ही निघालो हॉलवरून. तर आता पालखी पण निघते. आपला भाव बघा इकडे काय करतोय. तर आता पालखी वगैरे निघेल येते आता. तर आता आम्ही दुपारच्या हॉलला जाऊया, जाऊ येऊ मस्त. आणि आता थोडं बसलेलो पण उठलो, मस्त आराम बिराम करून. आणि हा बघा नवस यायचा, बायको भेटू दे, लग्न होऊ दे लवकरच. तर भावांनो आता हॉलवर पोहोचलोय. हा तर बघू शकता आता आम्ही आम्ही आता आलोय. तर आता फ्रेश बिश होऊ, जेवू बिवू आणि थोडा आराम करून लगेच निघू, जास्त टाइम नाही. आणि बघा इकडे किती भारी, तर पालखी पण आली. तो कुठे गेले? तो बघ पालखी.
या जेवायला. तर भावांनो आता फ्रेश बीच झालो मस्त आणि आता ज्यूस प्यायला आलो आम्ही जरा. तर भावांनो आता सकाळच्या हॉडवरून निघालो, आता आम्ही चाललोय रात्रीच्या हॉडला. तर अजून पालखी नाही निघाले आणि पहिला झेंडा गेलाय पुढे कधीचा, आणि झोप झोपले लोक झोपले. तर हा बघा भाव आपला भाव. आणि ऊन एवढा आहे ना, मी वॅसलीन वगैरे मस्त लावले, जाम भारी वाटतं. वॅसलीनचा स्मेल जाम भारी येते, एक नंबर. तर काय आम्ही थांबलो उन्हाचं दबकी लागतं म्हणून. बाबा या छास प्यायला, मस्त छास. तर भावांना आता परत छास पितो आम्ही. हा बघा परत छास पितो आम्ही. आपला भाव घेऊन आला छास.
बुफे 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 घे दोघांना.
इथं घे ना खाली गाडी.
त्यांच्यासारखं करू नको, संदीप सारखं गेला स्पॉटला लगेच. चहा नको आता, एवढं कोण पितो चहा? नगरपालिका.
तर भावांना आपला भाव पण आलाय आपल्याला भेटायला.
याला गोळा आलाय बघा, आणि याला गोळा पण खायचाय. ए गोळा आलाय बोलतो, गोळा खायचाय. तर भावांना आता आम्ही जरा चहा प्यायला आलोय. हे बघा खूप दमलोय, जरा चहा वगैरे पिऊया आणि परत आपलं चालू चालायचंय.
तो पोरगा आला ना.
या नाश्ता करायला. अरे ए नाश्ता नाश्ता करायला बसले पूर्ण पब्लिक भाई. या नाश्ता करायला. हा घेतला ना भाई. तर भावांना नवीन ट्रिक बघा, चार्जिंगला लावायची फोन. नवीन ट्रिक चार्जिंगला लावायचे. तर गाईज आता आम्ही निघालोय नाश्त्यावर. तर नाश्ता बिष्टा मस्त केला. आणि हे बघा आपली पब्लिक, हा आमचा झेंडा, लास्ट निशाणी. चला आता भेटूया पुढे खूप. आणि चा तर गाईज आता फोनला पण चार्जिंग नाही, सोळा टक्के. आता सोळा टक्के मध्ये पुढे अजून व्हिडिओ काढायचेत आपल्याला, तर भेटू पुढे तुम्हाला. टाटा. पहिल्याचा फोटो काढून घेतो मम्मीला दाखवलं. हाय गाईज, आता रात्र झाली तर वाजले आठ. तर आम्ही खालापूर तिकडे पोहोचलोय भावांनो. नाश्ता बिष्टा केला पण ते व्हिडिओ मध्ये दाखवू नाही शकलो मी, फोन चार्जिंगला होता, फोन स्विच ऑफ झालेला. आणि हे बघा इथं चेकिंग चालू आहे फुल. आणि हा बघा आमचा शूट, हा माझा शूट वाला शूटर आहे. हा बघा, हे बघा. हा येतो, चला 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 लवकर, चला चला लवकर लवकर लवकर.
तरी पुढची मिरवणूक पण बघायची. ए या आलू आलू या.
आता आम्ही जस्ट पोहोचलोय आणि आता झोपायची तयारी. आता जेवणार तर नाहीच आहे. नाही बघा सगळे झोपलेत, खूप दमले ते बघा. हे आमच्या आई. तर हाय गाईज, तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि मी व्हिडिओ आता इथंच एंड करतो. आणि हा सपोर्ट पण करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर ते पण करा आणि सपोर्ट करा. आणि मी धन्यवाद.